KARANJA LAD शहरात रहिवासी असलेली अल्पवयीन मुलगी काही महिन्यांपूर्वी बेपत्ता झाल्याची तक्रार मुलीच्या आईवडिलांनी कारंजा शहर पोलीस स्टेशनला दिली होती. त्याच तक्रारीची प्रतिलिपी ब्रिक्स मानव अधिकार मिशन कारंजा यांना सुद्धा त्या मुलीच्या कुटुंबियांकडून देण्यात आली होती. ब्रिक्स मानव अधिकार संस्थेकडून अध्यक्ष पूनम बंग यांच्या नेतृत्वात कारंजा शहर पोलीस स्टेशनच्या प्रभारी ठाणेदारांना निवेदन देण्यात आले होते. गेल्या 2 महिन्यांपासून बेपत्ता असलेल्या अल्पवयीन मुलीला कारंजा शहर पोलीस स्टेशनचे नवनिर्वाचित ठाणेदार आधारसिंह सोनोने यांनी अवघ्या 2 दिवसात परत आणले व आरोपीस जेरबंद केले. त्यामुळे कारंजा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आधारसिंह सोनोने यांचा सत्कार ब्रिक्स मानव अधिकार मिशनच्या वतीने करण्यात आला. यावेळी ब्रिक्स मानव अधिकार संस्थेचे विदर्भ महासचिव संदीप काळे, जिल्हाध्यक्ष राजेशसिंह ठाकूर, व्यापारी सेलचे जिल्हाध्यक्ष मोहन पंजवानी, महासचिव संतोष टेकाडे, शहर अध्यक्ष तेजपाल सिंग भाटिया, तालुका अध्यक्ष डॉक्टर अजय वाडेकर, महिला अध्यक्ष पूनम, व्यापारी सेल अध्यक्ष प्रभाकर मुंगडकर, उपाध्यक्षा लुंबिनी बोर्डे, प्रसाद देशमुख रेवाडे, नितीन नरवाले, कार्यकारिणी सदस्य DK विवेक गाडगे यांची उपस्थिती होती.
स्टेशनला निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये त्यांनी चौकशी केली. चौकशीच्या आधारे त्यांनी त्या मुलीचा पत्ता घेऊन त्या मुलीची शोधाशोध चालू केली, पण कुठेही सुई धागा दोरा कुठेही मिळत नव्हता. आणि त्यानंतर तिथे जे प्रभारी ठाणेदार होते ते इथून गेल्यानंतर इथे कारंजा शहर पोलीस स्टेशनला कर्तव्यदक्ष ठाणेदार आदरणीय आधारसिंगजी सोनवणे साहेब यांनी पूर्ण आपल्या पोलीस स्टेशनची जे दायित्व त्यांनी 3 दिवसात घेतलं आणि त्यांनी 3 दिवसामध्ये त्यांनी त्या मुलीचा शोध घेऊन ती मुलगी काल रात्री तिच्या आईवडिलाच्या स्वाधीन केली व न्यायालयीन आरोपी पोलीस स्टेशनच्या कोठडीमध्ये आहे. या निमित्ताने आम्ही माननीय श्री आधारसिंगजी सोनवणे साहेब यांचं मनपूर्वक ब्रिक्स ह्युमन राईट मिशन कारंजा यांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो व तसेच सर्व पदाधिकाऱ्यांकडून आज आम्ही त्यांचा जो सन्मान केला, यापुढेही कारंजा शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था हे सुरळीत राहील अशी त्यांनी आम्हालासुद्धा ग्वाही दिलेली आहे व यानिमित्त आम्ही इथे सर्व इथे पदाधिकारी जमलेलो आहोत व त्यांच्या मार्गदर्शनाखाली PSI नम्रता जाधवताई यांनीसुद्धा व पोलीस कॉन्स्टेबल तायडे साहेब यांनीसुद्धा या केसमध्ये तपास करून जे मुलींच्या आईवडिलांना धीर देऊन, मुलींच्या आईवडिलांना धीर देऊन त्यांची मुलगी न्याय देऊन त्यांना मुलीला वापस केलं, त्याबद्दल नम्रताताई जाधव यांचेसुद्धा ब्रिक्स ह्युमन राईट मिशन यांच्यातर्फे मी आभार मानतो.
विदर्भ न्यूजकरिता कारंजा लाड येथून अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.